येस.
ज्यावेळेस माझ्याकडे 5 तारखेला जे ते गुंड प्रवृत्तीचे लोक आले होते, त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली आणि मुळ्यानं उठवायला वगैरे शूट करायला मला तुम्हाला वेळ लागणार नाही, तुम्ही लगेचच्या लगेच हे दुकान खाली करून द्या, अन्यथा तुम्हाला कुठेही केव्हाही आम्ही मारू शकतो, या प्रकारची मला धमकी दिली. आणि ही अशा प्रकारची धमकी देण्यामागे फक्त जेठा आणि जेठा परिवारांचाच उद्देश आहे, कारण या परिसरात मी फक्त एकटाच आहे इथे, माझं दुकान इथे एकच आहे, बाकी अन्यथा कोणी नाही आहे. त्याच्यामुळं पूर्णपणे त्यांचंच हे कार्य असेल अशी मला खात्री आहे. आणि यासाठी जर माझ्या परिवाराला किंवा मला काही झालं यासाठी संपूर्ण जेठा परिवार जबाबदार राहील.
ते धमकी देणारे लोक जे आले होते तर त्यांची रिपोर्ट केली तुम्ही?
हा, रिपोर्ट केली.
का NC मिळाली, गुन्हा दाखल झाला?
NCI गुन्हा दाखल झाला आहे. आणि त्याच्यामध्ये माझे अतोनात पैसे खर्च झाले, मला खूप मानसिक त्रास झाला, पश्चाताप भावना खूप मग काही झालं. आणि ह्या दुकानाच्या भरोशावरच माझं सगळं काही आहे, उदरनिर्वाह माझं ह्या दुकानाच्या भरोशावरच होतो आहे. मला 2 मुलं बाळं आहे आणि त्यांचंही शिक्षण पाणी सगळं ह्या छोट्याशा कामातून मी करतो आहे. हा, इथे हा खूप जास्त
कागदपत्रे जे आहेत, कागदपत्र जे आहेत ते सगळे तुमच्या नावाने आहेत?
हा, कागदपत्रे हे माझ्या नावाने सध्या आता आहे.
काय काय आहे तुमच्या नावाने?
लालजी जेठा यांनी मला दुकानासाठी हे दुकान तुम्ही खाली करा यासाठी मला खूप त्रास देणं सुरू केलं. त्यानंतर मी काही ऐकलं नाही. मी त्यांना म्हटलं माझे भावाची दुकान असल्यामुळं तुम्ही त्यांच्याशी संवाद घाला आणि त्यांच्याशी बोला, मी यामध्ये काही बोलू शकणार नाही, कारण त्यावेळेस माझे भाऊ हयातीत होते. त्यानंतर त्यांनी माझ्यावरती 2018मध्ये केस केली ब्लॉक नंबर 5साठी, जेव्हा की आपला 5 होता नाही, पण मला काही कारणास्तव ते सुचलं नाही. मी मेकॅनिकल माणूस, मला कोर्टाचं काही कळत नाही, त्यामुळं मी त्याच्यावरती सही करून तो नोटीस ब्लॉक नंबर 7 आहे ना माझा.